संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर पळून जाणाऱ्या कराड गँगला पोलिसांनी टीप दिली, धनंजय देशमुखांचा मोठा आरोप. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आरोपी पळून जात असताना एखाद्या पोलीस कर्मचाऱ्याने त्यांना मदत केली असावी असा गंभीर आरोप धनंजय देशमुख यांनी केलेला आहे. संतोष देशमुख यांची हत्या 9 डिसेंबर 2024 रोजी झाली. संतोष देशमुख यांचा मृतदेह गाडीतून बाहेर फेकून दिल्यानंतर आरोपी स्कॉर्पिओ कारने धाराशिव जिल्ह्यातील वाशी या ठिकाणी पोहोचले आणि येथील CCTV footage नुकतेच समोर आले होते. वाशी येथील पारा चौकात सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे त्याचे साथीदार स्कॉर्पिओ गाडी सोडून पळत जाताना CCTV फुटेजमध्ये दिसत आहेत आणि यावेळी पोलिसांची गाडी आरोपींचा पाठलाग करत होती. पोलीस त्यांच्यापासून हाकेच्या अंतरावर होते, तरीही हे पोलीस आरोपी पोलिसांच्या हाती का लागले नाहीत आणि त्यावेळी पोलीस जवळपास आहेत ही टीप आरोपींना कोणी दिली, तो व्यक्ती पोलीस अधिकारी होता का असा सवाल धनंजय देशमुख यांनी उपस्थित केला आहे. ते मंगळवारी बीडमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
आता जवळपास हे 5वा ते 6वा CCTV footage आहे. जे काम होतं पोलीस यंत्रणेचं हे CCTV footage यांच्याकडे घेणं सुरुवातीला कमीत कमी ते पळून गेलेले CCTV घेतले असते तर कळालं असतं की कुठल्या दिशेनं ते गेलेत. आता तिथून पळालेले दिसायलेत आपल्याला. आम्ही जे आमचं गाव किंवा आम्ही जे देशमुख कुटुंबीय आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतो की हे CCTV footage किंवा जे पोलिसांना केलेला तपास आहे ते काय केलं आहे ते आमच्या पुढं मांडा, किंवा आम्ही हे जे CCTV footage विविध प्रसारमाध्यमं, पत्रकार बंधू हे जे शोधत आहेत हे काम त्यांचं नव्हतं शोधायचं खरं तर. हे त्यांनी शोधून पत्रकार बांधवाकडे द्यायचे सोडून पत्रकार बांधव हे त्यांच्याकडे देत आहेत पोलीस यंत्रणेकडं, आणि CID आणि SIT कडे जे तपास दिलेला आहे पोलिसनी तोच पुढं व्यवस्थित चालू आहे, त्याच्याबद्दल ते चांगलं काम करतायत. पण जो मुळात पहिल्या 4-5 दिवसाचा जो तपास आहे सगळा तो कुठल्या पद्धतीनं गेलेला आहे त्यांच्याकडे CID कडे, ह्याच्यावर खूप मोठी शंका आहे. पहिल्या दिवसापासून आम्ही म्हणतो की त्यांनी तपास काय दिलाय, जर समोरून आरोपी पळताना दिसतायत तर पोलीसला ते शोधणार नाही तर कोण शोधणार त्या लोकांना. त्याच्यात 6 आरोपी आहेत, त्याच्यात कृष्ण आंधळे पण आहे. हे गांभीर्याने घ्यायची गरज असताना फक्त आंदोलन आपलं कसं मोडखळीस काढायचं, न्याय मागणारं आंदोलन तिथून कसे उठतो अंत्यविधी कसे करतो त्यावर जास्त भर दिला पोलीस प्रशासनानं, आणि हे आरोपी त्यांच्या तावडीतून सुटून गेले म्हणण्यापेक्षा मागून पुढून पोलीस आहेत तर पुढं पोलीस असणाराची टीप कोणी दिली आरोपीला, ह्याचं पण प्रत्युत्तर पाहिजे. त्यांचे मोबाईलची कॉल डिटेल काढा, त्याच्यात 100% कळालेलं असेल की पुढं पोलीस आहेत, मग कुठल्या पोलीसनंच कॉल केला असेल ना की पुढं पोलीस आहेत म्हणून. हे सगळं शंकेच्या भोवऱ्यात आहे. ह्याचा रिइन्व्हेस्टिगेशन करण्याची सुद्धा मागणी करण्याचा आम्ही विचार करत आहोत की नेमकं त्या 4-5 दिवसात 6 दिवसात काय काय प्रकार घडले.
त्याचाच प्रकार आहे ना हा. ज्या ते त्यावेळेसच त्यांना जेरबंद केलं असतं, पकडलं असतं, मुसक्या आवळल्या असत्या, तर ही त्यांना पण मर्मावर त्यांच्या बोट ठेवायची जनतेला वेळ नसती आली. आज सगळे आरोपी मध्ये असते, शिक्षेच्या भूमी शिक्षा दे म्हणजे त्यांना लवकरात लवकर शिक्षा झाली असती. आज आरोपी मोकाट फिरतोय, कुठं गेलाय अभयामुळं सगळ्या पोलीस यंत्रणेच्या, हे किती वेळेस आपण बोलणार प्रसारमाध्यमांना.
Bureau report, SBN Marathi, Beed.